Kolhapur जिल्ह्यातील समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं भगवान श्री परशुराम यांची जयंती साजरी होणार आहे. या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर आणि भगवान परशुराम यांचा संयुक्त पालखी सोहळा आणि शोभायात्रा निघणार आहे. पारंपरिक वेशात आणि वैदिक परंपरेचं पालन करत 10 मे रोजी ही शोभायात्रा निघणार असल्याचं समस्त ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष संतोष कोडोलीकर, मकरंद करंदीकर आणि श्याम जोशी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यातील समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं भगवान परशुराम यांची जयंती 10 मे रोजी विविध उपक्रमांनी साजरी होणार आहे. या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा बसवेश्वर यांच्यासह भगवान श्री परशुराम यांच्या पालखी सोहळ्याचं आणि शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. पेटाळा मैदानातून या शोभायात्रेचा शुभारंभ होईल. या शोभायात्रेत टाळकरी, लेझिम पथक, ब्रह्मवृंद यांचा सहभाग असणार आहे. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवानिमित्त पाळणा, आरती आणि प्रसादाचं वाटप होईल. या सोहळ्यात समस्त ब्राह्मण समाजानं सहभागी होण्याचं आवाहन ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष संतोष कोडोलीकर, मकरंद करंदीकर आणि श्याम जोशी यांनी पत्रकार परिषदेत केलं. दरम्यान 9 मे रोजी शेंडा पार्क इथल्या वृक्षांना पाणी देण्याचा उपक्रम आखलाय. सकाळी 7:30 वाजता होणाऱ्या या उपक्रमासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी नंदकुमार मराठे, केदार जोशी, प्रसाद भिडे, सचिन जनवाडकर, धर्मराज पंडित, मिलिंद पावनगडकर, विनीता आंबेकर, वृषाली कुलकर्णी उपस्थित होते.